नमस्कार. आज कारगिल विजय दिवस. सगळ्यांना कारगिल विजय दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मे महिन्यात मला लडाखला जायचा योग आला. हिमालयाच्या कुशीत वसलेलं लेह, लडाख, कारगिल निसर्गानं अक्षरशः वेढलेलं आणि मढलेलं आहे. याच कुशीत सांगलीत राहणारी एक तडफदार तरुणी मस्त फिरते आणि इथेच व्यवसाय करायचं हे निश्चित करते. मी इकडे आल्यावरती भेटली आहे अशा या तरुणीला, जिचं नाव आहे ग्रीष्मा, आणि तिने एक अत्यंत युनिक असा स्वतःचा व्यवसाय इथे सुरू केला आणि तो व्यवसाय तिने बहरवला आणि आता असं करत करत तिचे स्वतःचे 3 व्यवसाय आहेत. आपण भेटूया सांगलीच्या ग्रीष्माला. आणि हो, मी शूटिंग केल्यामुळे ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसणार नाही आहे, पण आवाजातून सतत तुमच्याबरोबर मी आहेच. तेव्हा यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये खालती रिप्लाय द्यायला विसरू नका. Hi Grishma, hi Kaustubh.
Hi.
Hello.
Yes, so माझ्या पॉडकास्टमध्ये तुमच्या दोघांचं स्वागत आहे. आणि माझ्या पॉडकास्टमध्ये जनरली ऑन्टरप्रुनर्सचे मी सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेते. सो इथे लेहला आल्यानंतर मला हे ग्रेट मराठी ऑन्टरप्रुनर्स भेटले आणि मी हा चान्स मिस करणारच नव्हते. <laughs> सो आज मला खूप आनंद झाला आहे की मी इथे लेहमध्ये येऊन एका मराठी खानावळीत जेवले आणि अप्रतिम जेवण होतं. म्हणजे अजूनही आमची ती चव अशी चालूच आहे, रेंगाळते जिभेवरती. So thank you for that first. आणि आता मला तुमची जर्नी कशी झाली सुरू, लेहमध्ये येऊन तुम्ही कसे थांबलात? ग्रीष्मा, I think तू सांगलीतून बिलॉंग करतेस, राईट?
हो, हो.
तिथून येऊन लेहमध्ये बिझनेस करावा <laughs> किंवा ही जर्नी चालू करावी असं तुम्हाला दोघांना का वाटलं?
सो आम्ही आधी मी बाईक टूर्स लीड करायचे आणि मला एक प्रोजेक्ट मिळाला होता, त्याच्यासाठी मी इथे आले होते. तो प्रोजेक्ट करताना मी 2-3 महिन्यांसाठी लडाखमध्ये राहिले, काही होमस्टेजचा रिसर्च करायचा प्रोजेक्टसाठी. त्याच्यातून मला लडाख खूप आवडलं आणि कौस्तुभ आणि मी ॲक्च्युली एका सायकलिंग रेसमध्ये भेटलो.
ओ,
तर आम्ही दोघांनी ठरवलं की आपण एकत्रच ट्रॅव्हलिंगची कंपनी आता सुरू करूयात. आणि मग आम्ही ट्रॅव्हलिंगची कंपनी सुरू केली.
ओके.
मग आम्ही इथे दरवर्षी टूर घेऊन यायला लागलो. तेव्हा आम्ही 4-5 महिन्यासाठी तरी साधारण इथे असायचो आणि हे सगळं सर्किट आमचं बाईकनी किंवा कारनी दोघांचं इंडिव्हिज्युअली महिन्यातनं 3-4 वेळेला तरी व्हायचंच.
अच्छा. ओके.
मग म्हणलं आता एवढे 4-5 महिने इथे राहतोय तर आपण घर शोधूयात. <chuckles> तर मग आम्ही घर घ्यायच्या जागा शोधत असताना आम्हाला ॲक्च्युली एक जागा आम्ही घेतली जी
येस.
खूप आवडली.
आवडली. <chuckles>
सो ॲक्च्युली असं होतं की घर शोधण्यापेक्षा आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की लडाखमध्ये तेव्हा हॉस्टेल्स नव्हते.
आणि जे काय होतं ते होमस्टेज होते, नाही तर त्याच्यापेक्षा फॅन्सी हॉटेल्स होते.
ओके.
मधली रेंज भरणारं कोणी नव्हतं.
हं, हं, हं.
सो आम्ही डिसिजन घेतला की ते घर जे आवडलेलं होतं त्या घरामध्ये हॉस्टेल सुरू करायचं.
हं. अच्छा.
सो तसं आम्ही लडाखचं पहिलं हॉस्टेल चालू केलं दोघांनी मिळून.
ओह!
बॅकपॅकर्स हॉस्टेल लडाखचं पहिलं रोवर्स डेन म्हणून जे आहे ते आम्ही सुरू केलं.
हं, हं, हं. वॉव!
त्याला झाली आता 8 वर्ष.
ग्रेट.
सो ते जे हॉस्टेल सुरू केलेलं ते बऱ्यापैकी एका जुन्या घरामध्ये सुरू केलेलं, जे प्रॉपर लडाखी स्टाईलचं घर होतं, त्याच्यामध्ये त्या हॉस्टेलचा सेटअप केला.
हं, हं. ओह! हं, हं, हं.
सो ते करत असताना आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि महाराष्ट्रात बऱ्याच लोकांना कळलं की कोणीतरी मराठी कपल तिथे आहे.
करेक्ट.
सो ते लोक आमच्याकडे यायला लागले.
हं, हं, हं.
सो आम्हाला असं थोडंसं झालं की यार आता हॉस्टेलच्या याला फॅमिलीज नको ठेवायला, म्हणून आम्ही अजून एक हॉटेल घेतलं इथे.
हं. हं, हं, हं.
सो ते हेरिटेज चुबी नावाने आम्ही एक नवीन प्रॉपर्टी घेतली. पण ती प्रॉपर्टी आम्हाला जास्त दिवस नाही चालवता आली, कारण 1.5 वर्षातच तिथे क्लाउड बस्ट आला आणि ती प्रॉपर्टी गेली.
ओके. हं, हं. ओह! ओके.
पण मग त्याच प्रॉपर्टीमध्ये बरेच महाराष्ट्रीयन आल्यामुळे त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही मराठी
हं.
महाराष्ट्रीयन जेवण देऊ शकता का?
जेवण देऊ शकता का, महाराष्ट्रीयन जेवण?
हं, हं, हं.
आणि जे आमच्याकडे जेवण म्हणजे जे राहत होते त्यांना तर आम्ही महाराष्ट्रीयन जेवण देतच होतो, कारण आम्ही स्वतःसाठी बनवायचो.
करेक्ट. हां.
मग ते कुठे बाहेर इथे फिरायला जायचे, ते अजून मराठी लोकांना सांगायचे की इथे मराठी जेवण मिळतंय. मग बाहेरच्या हॉटेलमध्ये राहणारे पण आमच्याकडे यायला लागले. मग त्यांनी रिक्वेस्ट केली. मग आम्ही पहिलं वर्ष तरी प्री
प्री ऑर्डरवरती
अच्छा.
ऑर्डरवर घेत होतो
<chuckles>
Khanaval सुरू केली.
की आदल्या दिवशी ऑर्डर द्या, काय हवंय तुम्हाला उद्या बनवून मिळेल.
अरे ओके.
मग तुम्ही ज्या महाराष्ट्रातले ज्या रिजन मधले असाल त्याप्रमाणे जेवण बनवून द्यायला लागलो.
Correct, correct. ओह!
म्हणजे ते नाव पण Khanaval त्याच्यावरूनच पडलं की
मग
हां.
आम्हाला आदल्या दिवशी फोन यायचे की काय किती ऑर्डर्स द्यायच्यात आणि काय.
हं.
तर मी ग्रीष्माला विचारतो काय मग आता आपल्या खानावळीत किती लोक येणार आहेत.
हं, हं. <laughs>
ते मजे मजे मध्ये
सो ते गमती गमतीमध्ये
तिथून सुरू केलंय.
निघालंय.
ते नाव Khanaval आलेलं आहे.
हो.
ग्रेट. आणि पण मग त्यावेळेला तुम्ही ज्यावेळेला Khanaval सुरू केलीत, पण मग रॉ मटेरिअल जे लागतं बेसिकली, तर इथे तसं फार हे नाहीये ना?
इथे नाही मिळत.
फार नव्हतं, पण तेव्हा असं होतं की आम्हाला दोघांना महाराष्ट्रीयन जेवण लागायचं.
हं.
सो त्याच्यासाठीचं रॉ मटेरियल आमच्याकडे तेव्हा अवेलेबल होतं.
हं. हं. ओके.
सो त्यातूनच लोकांना पण आम्ही द्यायला सुरुवात केली.
ओह! Okay, okay.
मग आम्ही पुढच्या वर्षी, कारण लोकांनी खूप रिक्वेस्ट केली म्हणून म्हणलं आता फुल फ्लेज Khanaval सुरू करूयात, म्हणून त्याचं नाव Khanaval पडलंय.
हं, हं, हं. ओके.
सो मग नेक्स्ट इयर रेस्टॉरंट चालू केलं आणि तेव्हा आम्ही मागच्या वर्षीच्या अंदाजाने सगळं सामान घेऊन आलो. सो आम्ही दोघं जण ड्राईव्ह करत महाराष्ट्रातून येतो, त्यामुळे आम्ही गाडीत सगळं सामान लोड करून इथे घेऊन आलो.
हं. सामान. हं.
पण ते आल्या आल्या पहिल्या महिन्याभराच्या आतच संपलं,
संपलं.
ओह!
कारण एवढा रिस्पॉन्स मिळाला आम्हाला.
क्या बात है! ग्रेट.
मग त्याच्यातून खरं तर सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली की
हो,
हं, हं, हं.
आता गोष्टी मिळत नाहीयेत, म्हणजे भाजणी तिथून आणायचो थालीपीठाची, मग ती शक्य नव्हतं, ट्रान्सपोर्टेशन जमत नाही, मग इथे सुरू केलं.
हं. करेक्ट. हं.
तर आम्ही दोघं जणही खरं तर काही रेस्टॉरंटच्या बॅकग्राऊंडचे नाहीये,
अच्छा. हं, हं, हं.
अजिबात नाही आहे.
अजिबात नाहीये.
<chuckles>
तर मी हळूहळू सुरुवात केली हे बनवायची आणि हा टेस्टिंग करायला.
हं.
सो आम्ही बनवतो, हा टेस्ट करतो आणि मग ते आमच्या मेनूमध्ये जातं, असा आमचा मेनू ठरला.
अच्छा. ओह! कूल.
मग आम्ही सगळं सामान घेऊन आलो. मग हळूहळू गोष्टी इथेच बनवायला चालू केल्या. भाजणी इथे बनवायला चालू केली, फरसाण इथे काही जणांना ट्रेन केलं.
हं, हं.
आणि जे काय सगळं बनवलं ते R&D बेसिसवरती होतं.
पावासाठी ट्रेन केलं.
म्हणजे पाव बनवताना असं होतं की मी मुंबईतनं पाव मागवायचो, कारण इथे पाव ही कन्सेप्ट नाही आहे.
ओह! हो.
इथे त्यांचे एकतर ती त्यांची खंबीर रोटी किंवा स्लाइस ब्रेड जो सँडविचसाठी वापरतो तो.
हं, हं. करेक्ट. वापरतात, बरोबर.
पाव काय आहे हे इथे माहिती नव्हतं.
हं. हं, हं.
सो वडापाव इथे आधी मिळायचा एक दोन ठिकाणी.
हं, हं.
सो ते बर्गरच्या पावामध्ये बनमध्ये
बनमध्ये मिळायचा.
ओह!
वडा टाकून द्यायचे.
ओके.
सो ते आम्हाला नको म्हणजे नव्हतं करायचं म्हणून,
हं. नाही, ती टेस्ट येत नाही त्याला.
येत नाही.
म्हणून मुंबईतनं जे कोणी यायचं, आमचे ग्रुप यायचं, त्यांना ॲटलिस्ट 2 ते 3 पावाच्या लाद्या घेऊन यायला सांगायचो.
हं, त्यांना घ्यायला सांगायचं. <laughs> आई गं!
लाद्या घेऊन
आणि मग त्या वेगवेगळ्या बेकरीजमध्ये जाऊन आम्ही त्याच्या R&Ds करून ते बनवायला सुरुवात केली.
<chuckles> ओह!
सो आत्ता सक्सेसफुली पाव बनलाय
बनलाय.
तो पण
ओके.
तो, पण अजून आम्हाला पाहिजे तसं नाही बनलाय.
अजून फुल नाहीये.
अच्छा.
आमच्या लेवलचा नाही झालाय तो, पण ठीक आहे.
पण त्याच्या मागे थोडे रिझन्स आहेत, इथला हाय अल्टिट्यूड म्हणा किंवा काय, पण
हां, थोडे ते प्रॉब्लेम्स बेकिंगमध्ये
हां,
प्रयत्न चालू आहेत
येतात.
बेकिंगमध्ये.
राइट.
की तो त्या लेवलपर्यंत आणण्याचा.
इथे ओव्हरऑलच हाय अल्टिट्यूडमुळे खूप इश्यू येतात, शिजायला वेळ लागतो.
हं, हं, हं. Correct, correct.
So असं धरलं जातं की 6000 फुटाच्या वरची जी काही म्हणजे ज्या जागा असतील त्या प्रत्येक 1000 फुटाला 1 ते 2 मिनिटं शिजवायला जास्त लागतात.
हं. हं, हं, हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल भाताला इथे 7-8 शिट्ट्या माराव्या लागतात.
हं. आह!
इथे मुगाची डाळीला पण 7-8 शिट्ट्या माराव्या लागतात, त्याच्याशिवाय शिजत नाही. सो ऑलमोस्ट मुगाची डाळ पण शिजत नाही.
मुगाची डाळ पण नाही? बरं.
मुगाच्या डाळीला मिनिमम 6-7 शिट्ट्या तरी माराव्याच लागतात.
बापरे!
आणि ते पण भिजवून ठेवून, म्हणजे आधी डाळ भिजवून ठेवून मग तिला शिट्ट्या मारायच्या असं.
पेशन्स गेम आहे म्हणजे इथे किचन चालवणं.
हो.
नाही म्हणजे आणि इथे
हां.
सगळंच इथे बॉइलिंग पॉइंट कमी आहे. सो म्हणजे पाणी जरी गरम करायचं तरी ते 80 ला, त्यामुळे वेळ जास्त लागतो.
हां, राइट. हो.
सो ते
हं, हं.
म्हणजे ते चॅलेंजेस भरपूर आहेत.
करेक्ट.
टेक्निकल प्रॉब्लेम्स थोडेफार आहेत.
थोडे जास्त आहेत. <chuckles>
हो, पाण्याच्या चवी वेगळ्या आहेत, पण ठीक आहे, आम्ही त्यातून थोडं मॅनेज करतोय आपल्या जवळपासची चव जाण्यासाठी.
नाही, नाही आहे. म्हणजे आता मी टेस्ट केलं त्याच्यामुळे आता मिनी थाळी पण खाल्ली आम्ही.
येस.
थाळी पण मस्त.
हां.
माझी लेक 2 दिवस झाले आसुसलेली वरण भात जेवायला. सो तिने ताव मारलाय वरण भातावर. फुलका पण सुंदर आहे म्हणजे आणि तो मऊ राहतोय
हां.
हम्म.
बेसिकली इकडे.
हां, नाही, आम्ही सगळं फ्रेश बनवतो.
हां, त्याच्यामुळे ते येस.
सो तुमची ऑर्डर आल्यानंतरच सगळं फ्रेश बनतं. त्याच्यामुळे थोडा यायला वेळ लागतो, पण जे मिळतं ते ताजं मिळतं. आम्ही रेडी काही ठेवत नाही.
ठेवत नाही.
कारण तेच परत रेस्टॉरंटची नेहमीची सवय नसल्यामुळं वाया गेलं तर चालेल ही कन्सेप्ट अजून डोक्यात नाही
ही कन्सेप्ट नाहीये.
अजून डोक्यात नाही आलेली.
आहे.
करेक्ट.
आपलं घरच्या किचनची कन्सेप्ट आहे. त्यामुळे काय खायचंय तर ते शून्यातून बनेल. वेळ थोडा जास्त लागतो, पण मिळेल चांगलं ह्याची गॅरंटी आहे.
नो डाऊट. पेशन्सची एक वेगळी किंमत आहे ना, त्याच्यामुळे ती मोजायला सगळे तयार असतात.
हो, हो.
Don't worry.
<laughs>
आणि म्हणजे आम्ही तर सगळे खुश आहोत. फॅमिली सगळेच, एव्हरीवन is happy.
हो,
कारण इथे आल्यावर क्लायमेट जे चेंज होतं, त्या तिकडचं फूड आपल्याला खाऊन तेवढं पटकन नाही जमत.
हो. नाही जमत.
हो.
तर त्याच्यातून सवय नाही आहे.
नाही, आणि आपल्याला मैदा खाण्याची सवय नाही आहे.
एक्झॅक्टली. सो सगळेच मैद्याचे पदार्थ, मग त्यातल्या त्यात बॉइल्ड एग किंवा हे ऑप्शन्स आहेत.
हो,
येस.
बरोबर.
पण तेही आपल्याला अशी रेग्युलर मुंबईकडे तर आम्हाला सवयच नाही आहे खायची.
हम्म.
तर एकदमच चेंज झाला. त्याच्यामुळे आज सगळे इकडे जेवल्यावरती हा निवांत. म्हणजे आता काही नको. आता परत लेहला येऊ द्यायला परत इकडेच यायचं. फिक्स झालंय सगळ्यांचं.
आणि जो तुमचा स्टे आहे तुम्ही सांगितलं, तर त्याचं एक्झॅक्टली स्वरूप काय, म्हणजे कसं आहे?
सो एक प्रॉपर्टी केल्यानंतर परत असं झालं की यार आपल्याकडे लोक येत आहेत तर काहीतरी असलं पाहिजे, म्हणून मग आम्ही आत्ता जो स्टे घेतलेला आहे तो बुटीक होमस्टे आहे.
हं, हं. ओके.
सो त्याची कन्सेप्ट बेसिकली अशी आहे की फार्म टू टेबल आहे, म्हणजे तिथे आम्ही फार्मिंग करतो, तिथलं जे काय भाज्या बनत आहेत त्या भाज्याच तिथे तुम्हाला आम्ही
हं. ओके. हं. वॉव!
आणि ते लडाखी ट्रॅडिशनल घर आहे.
देतो.
सो इथे जे चांसा म्हणतात, म्हणजे ह्यांचं ट्रॅडिशनल स्वयंपाकघर वगैरे सगळं ते तसंच ठेवलेलं आहे.
हं, हं. करेक्ट. तसंच आहे.
एक लडाखी फॅमिली ज्यांचं ते ॲक्च्युली घर आहे, ते स्वतः पण तिथे राहतात.
ओके. हं, हं.
सो ज्यांना एक्सपिरियन्स हवा असतो त्यांना लडाखी खाणं त्यांच्याबरोबर बनवण्याचा किंवा त्यांच्याशी इंटरॅक्ट करण्याचा, ॲक्च्युली इथे कशी लाईफस्टाईल आहे हे हॉटेलमध्ये राहून कळत नाही.
बरं. हं, हं, हं. आहे. हं. नाही कळत ॲक्चुअली.
सो रूम्स हॉटेलसारख्या आहेत, ॲम्युनिटीज सगळ्या टॉप नॉच आहेत, पण तिथे फॅमिली पण राहते आणि आम्ही स्वतः पण राहतो तिथेच.
आहे तिकडे. हं.
त्याच्यामुळं मराठी टच पण मिळतो, लडाखी टच पण
क्या
लडाखी टच पण.
मिळतो आणि कॉम्बिनेशनमध्ये आहे.
बात है! कॉम्बो आहे. <laughs> नाईस.
येस,
आम्हाला आता बघू लेहला परत स्टे असेल एखादा तर मी इन्सिस्ट करीन त्यांना की इकडे राहायला येऊया.
नक्की
येस.
असेल तुमच्याकडे अवेलेबल तर ऑफकोर्स.
नक्की नक्की.
येस. आणि आत्ताचा सीझन म्हणजे आफ्टर this incidence थोडासा सीझन स्लॅक झाला आहे, राईट?
डाऊन हो,
तर मग त्याचे काही तुम्हाला आत्ता म्हणजे अफेक्ट होतोय का?
परिणाम अफेक्ट तर झाला, पण आम्हाला हे माहिती आहे की लडाखमध्ये लोक येणार, कारण लडाखमध्ये हे जे काय वॉर सिच्युएशन झाली त्याचा
झालं तर आहे.
हं.
काही फरक म्हणजे
फरक नाही, तसा
इथे काहीच नाही
परिणाम नव्हता, इथे काहीच
खरा नाही आहे.
झालं.
नव्हतं.
हं, हं.
आणि बेसिकली इथली लोक फार म्हणजे अतिथी देवो भव आले आहेत, त्यामुळे इथे परत टुरिझम बूस्ट होईल.
अगदीच, अगदीच. डेफिनेटली.
मी हसतेय कारण मी मगाशी ऍक्च्युली कॅमेऱ्याच्या आधी त्यांना सांगितलं की इथे झालं काहीच नव्हतं वॉरच्या वेळी आणि आम्हालाही अचानक पीक टाइम मध्ये सुट्टी मिळाल्यासारखे आम्ही आठवडाभर
येस.
एन्जॉय करते.
थोडा टाइमपास करून घेतोय <laughs> की आता गर्दी एकदा सुरू झाली की मग ती
आम्ही खूप टाइमपास करून घेतला.
की मग परत.
खूप होईल.
आणि आता I guess परत सुरू होईल ती गर्दी या
हो, आता सुरू होईल.
इथे प्रॉब्लेम एकच होता की फ्लाईट सुरू नव्हत्या
वीकमध्ये.
फ्लाईट्स बंद झाल्या.
झाल्या, फ्लाईट्स बंद होत्या, त्याच्यामुळे टुरिस्ट
हं. एअरपोर्ट बंद केल्यामुळे तोही एक इश्यू झाला.
हो, आणि श्रीनगरमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे लोक घाबरत होती,
Correct.
श्रीनगरहून येऊ शकत नव्हते आणि
तिकडनं येत नव्हते,
Correct, correct.
मनालीचा रस्ता आत्ता 2 दिवसाआधी उघडला, तो तेव्हा सुरू नव्हता. सो इथे पोहोचणं कोणाला शक्य नव्हतं म्हणून टुरिस्ट कमी आहेत.
Okay. हं, हं. करेक्ट.
आता मनालीचा रस्ता पण उघडलाय, फ्लाईट्स पण चालू झाल्यात आणि आता श्रीनगरचा रस्ता पण सेफ आहे. त्याच्यामुळे आता हळूहळू
गर्दी दिसायला सुरुवात होईल
गर्दी
2 दिवस झाले
आता.
होईल.
गर्दी दिसायला लागले. हे अजून आठवड्याभरात व्यवस्थित
राइट. परत पॅक होईल सगळं.
हो हो,
पॅक होईल सगळं.
ग्रेट.
कारण खाली एक तो मेसेज गेलेला आहे की लडाख सेफ आहे म्हणून.
येस.
हो.
आणि आता आमच्या थ्रू पण जाईल.
हो
येस.
<chuckles> We are
<laughs>
हो.
trying our best.
हो.
आणि आता तुमचं बायकर्स ग्रुप जो तू मगाशी म्हणालीस, तर तो अजून तुझा चालू आहे बायकर्स ग्रुप?
हो. नाही, आता आम्ही हे Khanaval आणि रुतपा होम्स आणि रोवर्स डेन हे सगळं आमचा जरा संसार वाढवल्यानंतर बाईक टूर्स बंद केल्या आहेत.
आणि आम्ही पण म्हणजे टूरवरती जाणं बंद केलंय, पण
आणि
ओके.
आता असं झालं की गेले एक 8-10 वर्ष आम्ही ते जे काय काम करतोय त्याच्यामुळे आमची टीम बनलेली आहे.
हं.
हां, सो आम्ही Tours
हो.
so tours
organise करतो.
tours organise करताय.
ऑर्गनाईज करतो
ओके.
हां.
अजून पण, पण आमची लोक सगळं मॅनेज करतात आता.
म्हणजे कोणाला जर टूर ऑर्गनाइज करून हवी असेल बाईक टूर, तर they can definitely
हो हो
हो हो हो, Yes.
contact you, right?
हो हो.
Yes.
Tours दोन्ही ऑर्गनाईज करतो, सो त्याला काही
Okay, okay.
ओके. म्हणजे त्यांना कोणालाही ऑडियन्सला जर का बाईक टूर करायची आहे किंवा कुठलीही टूर करायची आहे, जेवणाचा प्रश्न असेल, राहण्याचा प्रश्न असेल,
हो. इथे काही मदत लागणार असेल, हो, नुसता स्टे असेल.
इथल्या सगळ्या गोष्टी मॅनेज होतील.
सगळ्या, येस, यांना कॉन्टॅक्ट करा, तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत.
हां.
आणि खरंच तुम्हाला दोघांना खूप शुभेच्छा आहेत माझ्याकडनं,
Thank you.
Thank you.
कारण it's big thing की अशा एका आपल्या महाराष्ट्रातल्या चांगल्या राहणाऱ्या ठिकाणी उठायचं, सगळं घ्यायचं आणि इकडे येऊन आपला संसार थाटायचा. इन not in संसार म्हणजे आपला टिपिकल घर
हो.
नाही, पण हा संसारच आहे.
नाही, पण हा एक वेगळ्या प्रकारचा संसार म्हणजे सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना याचा हेल्प होतोय, हे जास्त महत्त्वाचं नाही तर आजकाल फक्त आपल्यासाठीच बघितलं जातं, सेल्फ सेंट्रिक नाही आहात.
हो. संसार आहे. हो. हो. हो.
So which is good thing actually. आणि तसं तुमच्या बाबतीत ऑलरेडी आर्टिकल्स वगैरे खूप आली आहेत, पण इथून पुढे अजून तुमचा बिझनेस छान ग्रो हो याच्यासाठी आमच्याकडून खूप शुभेच्छा तुम्हाला दोघांना.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you.